एक कंजूस स्वभावाचा माणूस होता. तो दिवस रात्र फक्त एकच गोष्टीचा विचार करायचा, जास्तीत जास्त पैसा साठवायचा. त्याने कधी कुटुंबाकडे लक्ष दिलं नाही, ना समाजासाठी काही केलं आणि स्वतःसाठी तर कधीच नाही. वर्ष सरत गेली, पैसा वाढत गेला, पण आयुष्य मात्र हळूहळू हातातून निसटत गेलं. जेव्हा तो खूप म्हातारा झाला तेव्हा पहिल्यांदाच त्याच्या मनात प्रश्न आला, मी इतका पैसा जमवला, पण आता याचं करायचं तरी काय? तो सतत विचारात बुडून राहू लागला आणि एक दिवस मृत्यूची वेळ येऊन ठेपली. यमदूत त्याला घ्यायला आले. तो घाबरून म्हणाला, कृपा करून मला थोडा वेळ द्या. पण उत्तर मिळालं, नकार. तो पुन्हा म्हणाला, फक्त एक दिवस, त्या बदल्यात माझी अर्धी संपत्ती देईन. यमदूत शांतपणे म्हणाला, पैसा चालणार नाही, तुला फक्त 10 मिनिटं मिळतील. ते ऐकून तो माणूस गप्प झाला, डोळ्यात पश्चाताप. त्याने एक कागद घेतला आणि शेवटचं वाक्य लिहिलं, आयुष्यभर पैसा कमवला, पण त्या पैशानी एक दिवसाचं आयुष्य विकत घेऊ शकलो नाही. आणि तो निघून गेला. ही फक्त एक कथा नाही, तर आज अनेक लोकांची वास्तव्यता आहे. पैसा कमवणं चुकीचं नाही, पण फक्त पैशासाठी जगणं चुकीचं आहे. आयुष्य अमूल्य आहे. प्रत्येक क्षण जगा, कुटुंबासाठी, स्वतःसाठी आणि समाजासाठी. कारण पैसा आयुष्य वाढवत नाही, पण आयुष्याचा आनंद नक्की वाढवू शकतो.